हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात त्यापैकी एक महत्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष यावर्षी मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झालेला आहे या महिन्यामध्ये गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्व असतं आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सवाष्ण स्त्रिया हे व्रत करतात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं या व्रताच्या दिवशी घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं यंदा दोन हजार चोवीसमध्ये मध्ये मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आहे या दिवशी व्रत सुरू करावे यंदा मार्गशीषचे चार गुरुवार आहेत आज या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने ओथीत सांगितल्याप्रमाणे कशी करावी मंत्र स्तोत्र संकल्पासहित हे व्रत कसं करावं उपवास कसा करावा करा नैवेद्य कोणता दाखवावा दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तर पूजा कशी करावी ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही यंदा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिला गुरुवार आलेला आहे या दिवशी या व्रताचा संकल्प करून आपल्याला व्रताला सुरुवात करायची आहे तर जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात तिथे गोमूत्र शिंपडून ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे इथे मी आधीच थोडीशी तयारी करून ठेवलेली आहे त्यावरती चौरंग ठेवायचा त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंतरायचं आहे चौरंगावरती सर्वप्रथम मी भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो ठेवलेला आहे कारण महालक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय श्रीहरी विष्णूंची सेवा आहे तुमच्याकडे फोटो नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती या पूजेमध्ये ठेवली तरीही चालेल चौरंगासमोर आपल्याला छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची पूजेसाठी लागणार सगळं साहित्य जवळ ठेवायचं जेणेकरून आपल्याला मध्येच उठण्याची गरज पडणार नाही तर पूजेसाठी आपल्याला पाच प्रकारच्या पत्री लागतात पत्री नसतील तर पाच नागवेलीची पानं तुम्ही घेऊ शकता किंवा आंब्याची पाच पानं घेऊ शकता श्रीफळ त्यासोबतच पाण्याने भरलेला एक कलश तुम्हाला घ्यायचा आहे हळदी कुंकू अक्षदा घ्यायची आहे तुमच्या देवऱ्यात असलेल्या गणपती बाप्पांची मूर्ती महालक्ष्मीची मूर्ती विड्याची पानं पंचामृत फुलं घ्यायची आहेत आरतीचं ताड घ्यायचं आहे त्याचबरोबर तुम्हाला अभिषेक करण्यासाठी पाणी घ्यायचं आहे त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्हाला देवीची ओटी भरायची असते तसं तुम्ही प्रत्येक गुरुवारी ओटी भरू शकता तो ओटीचं साहित्य देखील तुम्हाला जवळ ठेवायचं आहे आणि महालक्ष्मी महात्म्य ही जी पोथी आहे पो ला ला ही पोथी आपल्याला या पूजे मांडणीमध्ये ठेवावी लागते ती देखील घ्यायची आहे त्यानंतर आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे कोणतीही पूजा ही अग्नीच्या साक्षीने होत असते त्यामुळे एक दिवा तुम्हाला अखंड दिवसभर सुरू राहील अशा पद्धतीने प्रज्वलित करायचा आहे सर्वप्रथम आपल्याला दिव्याचं पूजन करायचं आहे तुम्ही गुरुवारी सकाळीच पूजा केली तर दिवसभर आणि रात्रभर हा दिवा सुरू असावा आणि जर तुम्ही संध्याकाळी पूजा केली तर रात्रभर हा दिवा म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हा दिवा सुरू ठेवावा दिव्याचं पूजन करायचं दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या धूप ओवाळून एखादं फूल अर्पण करायचं हात जोडून दिव्यासमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे तेलाचा दिवा लावलेला असेल तर तो आपल्या उजव्या हाताला आणि देवीच्या डाव्या हाताला असावा आणि तुपाचा दिवा हा आपल्या डाव्या हाताला आणि देवीच्या उजव्या हाताला असावा अशा पद्धतीने आपल्याला जोही दिवा लावलेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि हात जोडून आपल्याला दिव्याच्या समोर प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आचमन करायचं आहे त्यासाठी आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे ताम्हनामध्ये आपला उजवा हात घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग डाव्या हाताने आपल्याला उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला आचमन करायचं आहे आचमन करत असताना श्रीकृष्णांची पाच नावं तुम्हाला घ्यायची असतात ओम कृष्णाय आय नमहा असं म्हणत ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे ओम नारायणाय आय ओम माधवाय नमहा ओम नारायणाय न महा ओम विष्णवे न महा आणि शेवटच्या वेळी तुम्हाला पाणी हातात घ्यायचं आणि ते पाणी तुम्हाला तांबणामध्ये सोडायचं आहे अशा प्रकारे तुम्हाला आचमन करायचं आहे आचमन झाल्यानंतर मग या व्रतासाठीचा तुम्हाला संकल्प करायचा आहे संकल्पासाठी तुम्हाला एक फुल तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे उजव्या हातावरती फुल घेतल्यानंतर त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे अक्षदा अर्पण करायचे आहेत पळीनी दोन पळ्या तुम्हाला हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि या व्रताचा संकल्प करायचा संकल्पाशिवाय कोणतीही सेवा पूर्ण होत नाही संकल्पामुळे तुम्ही त्या सेवेशी बांधले जाता तुमच्याकडून देवी ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेते संकल्प करत असताना तुम्हाला तुमचं नाव गोत्र वेळ तारीख सगळं सांगायचं आहे सा आणि मी माझ्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी आयुर आरोग्यासाठी धनसंपत्तीसाठी हे व्रत मनोभावे करत आहे माझ्याकडून हा संकल्प पूर्ण करून घ्या असं म्हणत तो जो संकल्प आहे तो ताम्हणामध्ये तुम्हाला सोडायचा आहे हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना टाकायचं आहे आता संकल्प केल्यानंतर सर्वप्रथम पूजा जी केली जाते ती म्हणजे आपल्या गणपती बाप्पांची तर गणपतींची मूर्ती तुमच्या देवऱ्यातली तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही सुपारीचा वापर केला तरीही चालेल तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने पंचामृतानी परत पाण्याने याचा अभिषेक करायचा आहे वेळा करू शकता किंवा पाच पाच वेळा करू शकता अभिषेक करत असताना ओम गणगणपती नम ओम गण गणगणपती नम या मंत्राचा जप करायचा आहे तर पहिल्या गुरुवारी जर तुम्ही देवघरातील मूर्ती पूजेमध्ये ठेवली असेल तर चारही गुरुवार तुम्हाला मूर्तीच ठेवायची आहे आणि जर तुम्ही सुपारी ठेवली असेल तर सुपारीच तुम्हाला पूजेमध्ये ठेवायची आहे यामध्ये कोणताही बदल करायचा नाही व्रताच्या दिवशी आपल्याला मन शांत स्थिर ठेवायचं आहे घरामध्ये चिडचिड रागराग करून हे व्रत केल्याने तुम्हाला या व्रताची फलश्रुती मिळत नसते त्यामुळे घरामध्ये असलेलं वातावरण प्रसन्न सकारात्मक राहील याची काळजी घ्यायची तर अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पूजा विधी सुरू करण्यापूर्वी सर्वप्रथम श्री गणेशांचं पूजन केलं जातं तर त्यासाठी तुम्हाला श्री गणेशांना स्थापित करण्यासाठी दोन जोड विड्याची पाण्या घ्यायची आहेत आणि विड्याच्या जोड पाण्यांवरती बाप्पांच्या मूर्तीची तुम्हाला स्थापना करायची आहे बापांच्या मूर्तीचं विधिवत तुम्हाला पंचोपचार पूजन करायचं आहे ज्यामध्ये बापांना गंध अक्षदा फुलं अर्पण करायची आहेत धूप ओवाळून घ्यायचं आणि अशा प्रकारे पूजन झाल्यानंतर मग आपल्याला कलश स्थापना करायची असते तर त्यासाठी तुम्हाला पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे या कलशावरती सर्वप्रथम तुम्हाला कुंकू आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे त्याचबरोबर तुम्हाला खालूनवर अशा पाच उभ्या रेषा देखील काढायच्या असतात स्वस्तिक हे चिन्ह श्री हरी श्री विष्णूंचं प्रतीक मानल्या जातं त्यामुळे स्वस्तिक तुम्हाला परिपूर्ण काढायचं आहे मधोमध चार बिंदू आणि साईडला दोन उभ्या रेषा देखील द्यायच्या आहेत अशा प्रकारे स्वस्तिक हे शुभचिन्ह काढून झाल्यानंतर मग तुम्हाला कलशावरती खालूनवर अशा पाच उभ्या रेषा देखील काढायच्या आहेत आता या पाण्याने भरलेल्या कलशामध्ये सर्वप्रथम आपल्याला एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे ही सुपारी नवीन असावी कुठेही किडलेली किंवा खराब झालेली आधी कोणत्याही पूजा विधीसाठी वापरलेली नसावी त्यानंतर आपल्याला या कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत एक फूल टाकायचं आहे आणि पाच प्रकारच्या झाडांच्या पाच डहाळ्या तुम्ही घेऊ शकता पाच प्रकारच्या ढाळ्या तुम्हाला नाही मिळाल्या फक्त आंब्याचीच डाळी तुम्हाला मिळाली तर एक ढाळी वापरली तरी चालेल किंवा तुम्ही पाच नागबेलीची पानं वापरू शकता किंवा सात नागबेलीची पानं वापरू शकता किंवा तुम्ही फक्त आंब्याची पानं वापरू शकता असंही तुम्ही करू शकता तर मी इथे आंब्याच्या पाण्याची डाळी घेतलेली आहे प्रकारच्या पाण्याच्या डाळ्या घेण्यासाठी तुम्हाला आंबा सीताफळ पेरू त्याचबरोबर आवळा आणि डाळिंब अशा पाच झाडांच्या फांद्या घ्याव्या लागतात आणि त्या कलशामध्ये ठेवाव्या लागतात आता हा कलश स्थापित करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये तांदूळ पसरून घेतलेले आहे तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये त्यावरती हळदी कुंकू व्हावं त्यावरती आपल्याला कलश ठेवायचा आहे आणि या कलशावरती आपल्याला श्री महालक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असलेला श्रीफळ ठेवायचं आहे हे श्रीफळ कोणत्याही पूजेसाठी वापरलेलं नसावं वा नवीन पाण्याने भरलेलं असं श्रीफळ ज्याला आपण नारळ म्हणतो ते आणायचं आहे आणि हेच नारळ आता आपल्याला पुढील चार गुरुवारसाठी वापरायचं आहे आता श्रीफळ स्थापित केल्यानंतर जर तुमच्या देवाऱ्यामध्ये महालक्ष्मीची मूर्ती असेल तर ती मूर्ती देखील तुम्हाला या पूजा विधीमध्ये घ्यायची आहे मूर्ती नसेल ना तर नाही घेतली तरी चालेल पण ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी मूर्तीवरती श्रीसूक्ताचं पठन करत अभिषेक करावा श्री नित्य सेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेला आहे त्याचं पठन करत तुम्ही अभिषेक करू शकता संस्कृतमध्ये पठन करा किंवा प्राकृतमध्ये पठन करा किंवा तुम्हाला जो महालक्ष्मीचा मंत्र येत असेल त्या मंत्राचं पठण करत तुम्ही अकरा वेळा पाण्याने अकरा वेळा परत पंचामृताने परत अकरा वेळा पाण्याने याचा अभिषेक करू शकता पण ज्यांना श्रीसूक्त पठन करता येतं किंवा तुम्ही श्रवण करत ही सेवा केली तर उत्तम आहे किंवा तुम्ही असं फुलांनी देखील महालक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करू शकता फुल थोडस पाण्यात बुडवायचं आणि ओम श्री महालक्ष्मी नम ओम श्री महालक्ष्मी नम अशा पद्धतीने अभिषेक करू शकता अशाच प्रकारे तुम्हाला फोटोवरती देखील अभिषेक करायचा कारण फोटोवरती आपण पाण्याने दुधाने अभिषेक नाही करू शकणार तर त्यासाठी अशा पद्धतीने अभिषेक करायचा त्यानंतर दोन जोड विड्याची पाण्यात घ्यायची त्यावरती अक्षदा ठेवायच्या आणि त्यावरती महालक्ष्मीची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे महालक्ष्मीच्या मूर्तीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत धूप ओवाळून एखाद फूल अर्पण करायचं आहे विधिवत तिचं पूजन केल्यानंतर तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर महालक्ष्मीच्या शेजारी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करायची आहे त्याचबरोबर घरामध्ये जर शंख असेल दिवाऱ्यात ठेवलेला तो शंख देखील तुम्हाला या पूजा विधीमध्ये ठेवायचा आहे आणि घंटा देखील या पूजेमध्ये तुम्हाला ठेवायची आहे श्रीयंत्र घंटा आणि शंख पूजेमध्ये ठेवल्यानंतर त्यांच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करून एखादं फूल अर्पण करायचं आहे त्यानंतर जो फोटो तुम्ही या पूजेमध्ये ठेवलेला आहे भगवान श्री हरी विष्णूंचा त्या फोटोची देखील पूजा करायची आहे आणि त्यानंतर महालक्ष्मी स्वरूप आपण जो कलश ठेवलेला आहे त्या कलशाची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे ज्यामध्ये या कलशाला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या या कलशाला तुम्ही सजवू देखील शकता बघा बऱ्याच ठिकाणी मुकोटा लावला जातो तो एक तुमच्या इच्छेवरती आहे तुम्हाला जितकं चांगलं डेकोरेशन करता येईल तितकं तुम्ही करू शकता किंवा पोथीत सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा केली तरी देखील ती देवीपर्यंत पोहोचते आता या कलशाला तुम्ही एखादं फूल किंवा वेणी अर्पण करायची आहे आणि अशा प्रकारे पूजा मांडणी आपली करून झाल्यानंतर त्या पोथीमध्ये सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आपल्याला ठेवायची आहे ती म्हणजे गुरुवारच्या व्रताची महालक्ष्मी महात्म्याची पोथी आपल्याला या पूजेमध्ये ठेवायची आहे आता आणि त्या पोथीचं देखील विधिवत पूजन करायचं या पोथीमध्ये असलेले अध्याय आपल्याला पठण करायचे असतात पण त्यापूर्वी आपल्याला ही पोथी या ठिकाणी ठेवायची पोथीला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे फूल अर्पण करायचं आहे त्यानंतर महालक्ष्मी समोर आपल्याला पाण्याचा विडा देखील ठेवायचा असतो तर त्यासाठी दोन जोड विड्याची पानं घ्यायची आहेत बघा हा पाण्याचा विडा ठेवण्यासाठी तुम्हाला नागवेरीची पानं ही लागणारच आहे त्याशिवाय विडा जो आहे तो अपूर्ण आहे तर मग आपल्याला या कलशासमोर किंवा महालक्ष्मीच्या मूर्ती समोर दोन जोड विड्याची पानं ठेवायची आहेत आणि या विड्यावरती पाच प्रकारची फळं ठेवायची ज्यामध्ये खारी खोबरं बदाम हळकुंड अशी पाच फळं ही आपल्या घरामध्ये असतात किंवा हे साहित्य तुम्ही नवीन आणायचं आहे आणि त्या विड्यावरती आपल्याला ठेवायचं आहे हा विडा देवीसमोर ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि हा विडा देवीला आपल्याला अर्पण करायचा आहे सर्व पूजा विधी सुरू असताना तुम्हाला नामस्मरण करायचं आहे डोक्यामध्ये इतर विचार आणि आपण पूजा मांडणी करतोय असं करू नका ओम श्री महालक्ष्मी नमा ओम श्री महालक्ष्मी नमा असं म्हणत म्हणत पूजा मांडणी आपल्याला करायची आहे एक एक वस्तू आपल्याला देवीला अर्पण करायची आहे विडा अर्पण करून झाल्यानंतर घरामध्ये असलेल्या साखरेचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे साखर किंवा दूध साखर तुम्ही ठेवू शकता कारण एवढ्या सकाळी तुम्ही जर पूजा मांडणी केली तर नैवेद्य तयार होत नाही नैवेद्य आपल्याला सायंकाळी अर्पण करायचं असतो सोबतच आपल्याला एक पेला भरून पाणी देखील ठेवायचं आहे देवीसाठी त्यावरती तुळशीपत्र ठेवायचं घरामध्ये असलेल्या फळांचा नैवेद्य देखील देवीला अर्पण करायचं आहे तुम्ही पाच फळ ठेवू शकता पाच प्रकारची फळं ठेवू शकता किंवा तुम्ही कोणतंही एक फळ या नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता आणि जोही नैवेद्य तुम्ही ठेवलेला आहे त्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे अशा पद्धतीने आपण संपूर्ण पूजाविधी केल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला देवीची ओटी भरायची असते देवीची ओटी ही तुम्ही पहिल्या गुरुवारी भरू शकता किंवा शेवटच्या गुरुवारी भरू शकता पण ओटी ही तुम्हाला भरायचीच आहे तर ओटी अ तुम्हाला कुठल्याही देवाचं साहित्य जिथे मिळतं तिथे मिळून जाईल किंवा तुमच्या घरात असलेला एखादा ब्लाऊज पीस तुम्हाला घ्यायचा आहे त्यावरती बांगड्या मनी मंगळसूत्र हळदी कुंकू पाच फळं तुम्हाला ठेवायची आहेत या ओटीची तुम्हाला पूजा करायची हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि ही ओटी दोन वेळा देवी समोर न्यायची आणि ती तुम्हाला या पूजा मांडीमध्ये ठेवायची आहे जसं काही अशा प्रकारे पूजा मांडणी केल्यानंतर धूप दीप ओवळून देवीची तुम्ही सकाळी आरती करू शकता आणि संध्याकाळी देखील तुम्हाला आरती करायची आहे कथा वाचन म्हणजे ही पोथी जी आपण या पूजेमध्ये ठेवलेली आहे त्यामध्ये असलेल्या कथेचं आपल्याला वाचन करायचं असतं संपूर्ण पोथीचं पठण आपल्याला करायचं असतं ते सायंकाळी दिवेलाग्नीच्या वेळेस करायचं असतं त्याचबरोबर त्याच वेळेस तुम्हाला नैवेद्य देवीला अर्पण करायचा असतो गायीसाठी गोग्रास काढून ठेवायचा असतो तर या पोथीमध्ये दिलेली सगळे अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत त्यानंतर सगळ्यात शेवटी बघा महालक्ष्मी च पठन करायचं आहे या पोथीमध्ये तसं सांगितलेलं असतं सविस्तरपणे त्याच प्रकारे तुम्हाला ही पूजा विधी करायची असते आता सगळ्यात शेवटी जे दिलेले स्तोत्र मंत्र असतात ते देखील तुम्हाला पठन करायचे असतात आणि महालक्ष्मी अष्टकम देखील या पोथीमध्ये दिलेला आहे त्याचं तुम्ही एक वेळा किंवा सोळा वेळा पठन करू शकता आणि त्याचबरोबर बघा यामध्ये देवीची आरती देखील दिलेली आहे महालक्ष्मी मंत्र देखील दिलेला आहे संपूर्ण कथा वाचन केल्यानंतर मग तुम्हाला सगळं मंत्र स्तोत्राचं पठन करायचं आहे आणि त्यानंतर ही पोथी तुम्हाला जागेवरती ठेवून द्यायची आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला नैवेद्य जोही तुम्ही घरामध्ये बनवलेला आहे तो नैवेद्य अर्पण करायचा आणि तुम्हाला आरती करायची आहे आरती मध्ये सर्वप्रथम तुम्हाला श्री गणेशांची आरती करायची आहे आणि त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारची महालक्ष्मीची आरती तुम्हाला करायची आहे आणि कुटुंबातील सर्व सदस्यांनी आरतीच्या वेळेस उपस्थित असावं देवीला नमस्कार करावा मनोभावे प्रार्थना करावी आपल्या कुटुंबामध्ये आयुर आरोग्य लक्ष्मी स्थिर राहू दे यासाठी प्रार्थना करावी मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी खिरीचा नैवेद्य आवर्जून बनवावा ज्यामध्ये वरण भात भाजी पोळी आणि कोणत्याही प्रकारची खीर मग तुम्ही रव्याची बनवू शकता तांदळाची बनवू शकता शेवयांची खीर बनवू शकता मखाण्याची खीर बनवू शकता ही खीर तुम्हाला बनवायचीच आहे वरण भात भाजी पोळी आणि खीर हा नैवेद्य साधा सोपा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे गायीसाठी अशाच प्रकारे तुम्हाला ताट काढून ठेवायचं आहे आसपास तुमच्या गाय असेल तर गायीला आवर्जून हा घास तुम्हाला खाऊ घालायचा आहे आणि देवीचं ताट जे नैवेद्याचं आहे ते स्वतः तुम्ही म्हणजे व्रत करणाऱ्या स्त्रीने ते ताट स्वतःसाठी ठेवायचं आणि उपवास सोडायचा आहे शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे एकादशीच्या दिवशी तुम्हाला बासुंदीचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे कारण या दिवशी सर्व देवी देवतांचा उपवास असतो एकादशी तु व्रत तुम्ही करत असाल तर तुम्ही त्या दिवशी उपवास सोडायचा नाही दुसऱ्या दिवशी या व्रताची उत्तर पूजा करत असताना आधी देवीला नैवेद्य अर्पण करायचा आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे उपवास तुम्हाला एवढा वेळ झेपत नसेल तर मार्गशीर्ष गुरुवारची पूजा विधी करून झाल्यानंतर देवीला बासुंदीचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर घरामध्ये जेही बनवलेलं आहे ते खाऊन तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता तब्येतीला झेपत नसेल तर असा उपवास तुम्ही नाही केला तरी चालेल मनोभावे पूर्ण श्रद्धेने केलेली सेवा ही देवीला मान्य असते आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं हे व्रत मनोभावे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजे शुक्रवारी आपल्याला या पूजेची उत्तर पूजा करायची असते तर उत्तर पूजा करण्याआधी सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करावा दिवा हा सुरू असेल तर संपूर्ण पूजेवरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि दूध साखरेचा नैवेद्य देवीसमोर ठेवावा हात जोडून क्षमा याचना करावी माझ्याकडून तुझ्या सेवेमध्ये काही कळत नकळतपणे चुका घडल्या असतील तर मला माफ कर असं म्हणायचं आणि त्यानंतर ही पूजा उचलून घ्यायची आहे हे, हे। जे श्रीफळ आपण ठेवलेलं आहे ते चारही गुरुवार आपल्याला वापरायचं आहे हेच तांदूळ तुम्ही वापरू शकता बरेच जण हे तांदूळ दरवेळेस बदलतात तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला तांदूळ बदलायचे आहेत गणपतीची मूर्ती महालक्ष्मीची मूर्ती देवाऱ्यात ठेवायची जेही पूजेचं साहित्य आपण देवघरातलं वापरलेलं आहे ते जागेवरती ठेवून द्यायचं हाच विडा म्हणजे विड्यावरती ठेवलेले पाच फळं तुम्ही पूजेसाठी दरवेळेस वापरू शकता हीच ओटी तुम्हाला प्रत्येक वेळी देवीची ओटी भरण्यासाठी वापरायची आहे महालक्ष्मीचं महात्म्य जे कथा वाचनासाठी तुम्ही वापरलेलं आहे तेच चारही गुरुवार वापरायचं आणि ते पुढच्या वर्षी देखील तुम्ही वापरू शकता तुमच्या गुरुवारसाठी सगळं साहित्य तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये भरून ठेवू शकता म्हणजे पुढच्या गुरुवारी तुम्हाला वेगळं साहित्य घेण्याची गरज नाही कर्षामध्ये असलेलं पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर झाडांना टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण घातलेलं एक रुपयाचं नाणं सुपारी देखील परत आपल्याला पुढच्या गुरुवारी वापरता येणार आहे अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने मार्गशीर्ष गुरुवारची पूजा विधी आपल्याला करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे तर चला झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते इथेच व्हिडिओ एंड करते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ